होते की कोणती कन्सेप्ट बघायची आहे, त्याच्याप्रमाणे मूर्ती ठरवली जाते की मूर्ती आपल्याला कशी हवी आहे.
ओके. ओके, म्हणजे तुमचं डेकोरेशननुसार मूर्ती ठरते.
डेकोरेशननुसार मूर्ती ठरते की आपल्याला त्याच्यामध्ये.
ओके. तर नमस्कार मंडळी, मी रोहित सागवकर Bhatkanti vadak या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत आदित्य चव्हाण यांच्या घरी, जेथे आज खूप साऱ्या रीलमधनं हा गणपती दिसत आहे. तर कलेश्वर नावाने म्हणून ओळखला जाणारा हा गणपती आहे. तर त्याबद्दल आपल्याला ते आज माहिती देणार आहे की त्यांनी जशी कलाकृतीला जो वेळ घालवला आहे, किती मेहनत केली आहे, याबद्दल ते सांगणार आहेत. तर आदित्यजी, तुम्ही कशी किती दिवस लागले तुम्हाला हे सगळं करायला?
सगळ्यात पहिल्यांदा तर डेकोरेशन बनवायला जो वेळ गेला आहे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की ते सुरुवात कधी झाली.
ओके.
आम्ही दर वर्षाच्या डिसेंबरमध्ये फायनल करतो की आम्हाला पुढच्या वर्षी बनवायचं काय आहे.
काय बनवायचं?
मग त्याच्याप्रमाणे स्केचिंग होते की कोणती कन्सेप्ट बघायची आहे, त्याच्याप्रमाणे मूर्ती ठरवली जाते की मूर्ती आपल्याला कशी हवी आहे.
हा. ओके. ओके, म्हणजे तुमचं डेकोरेशननुसार मूर्ती ठरते.
डेकोरेशननुसार मूर्ती ठरते की आपल्याला त्याच्यामध्ये काय कन्सेप्ट हवी.
ओके.
आता ही जर हा ही जर तुम्ही आता मूर्ती बघाल तर ही शिव आणि विष्णूचं एकत्रित रूप आहे.
तुमचं थोडं हां.
तुम्ही पूर्ण डेकोरेशनमध्ये जर बघाल तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी दशावतार दिसत आहेत, आपल्याला शंकराची वरात दिसते, शंभूची, श कृष्णाची लीला आहे, तसंच आपल्याला हनुमान चालीसा दिसते आहे.
हम्म.
मागच्या साईडला पण अर्धनारीश्वर, म्हणजे शिव आणि विष्णूचं आपण एकत्रित रूप दाखवलेलं आहे. तर त्यानंतर जेव्हा हे सगळं सुरू होतं, हे सुरू झाल्यावरती आपल्याला मार्चमध्ये हे सगळं फायनल करतो आपण की मूर्ती कशी असणार, डेकोरेशन कसं असणार.
ओके.
मग त्या त्याच्यासाठी जे एलिमेंट्स लागणार आहेत, त्याच्यासाठी ज्या डिझाईन्स लागणार आहेत त्याची तयारी होते मेमध्ये.
हम्म. ओ.
की बरेचसे आता ह्यातले जे पण काय मोल्ड्स आहेत हे आपण स्वतः मातीचे बनवले गेलेत, त्यानंतर त्याच्या रबर डाय झालेले आहेत, आता मल्टिपल पीसेस त्याचे निघावेत.
हम्म. ओके. Okay okay.
त्यानंतर काही असे मोल्ड आहेत जे आपल्याला इथे मिळाले नाहीत, जे साऊथवरून आपण त्याला आणलेले आहे आणि त्यानंतर त्याचे आपण इथे मोल्ड बनवले, रबर डाय बनवलेले.
ओ.
मग त्याच्यासाठी आपण निवडतो मे.
ओके.
कोणताही म्हणजे गणपतीचा जो सीझन असतो त्याच्या दोन महिन्याआधी आपण स्टार्ट करतो.
हम्म.
मग आता ह्या वेळेला आपल्याला सत्तावीस ऑगस्ट होता म्हणून आम्ही हे वी दहा जूनला आम्ही स्टार्ट केलं.
हां. ओके.
मग पहिले थोडे दिवस आम्हाला स्ट्रक्चर स्ट्रक्चरवरती काम करायला मिळतं. त्यानंतर काही गोष्टी असतात, एक पाच दहा टक्के गोष्टी असतात ज्या चेंज होतात की ज्या जागेप्रमाणे आणि त्याच्याप्रमाणे चेंज होतात, पण तशा पद्धतीने काम करून म्हणजे आमच्यासाठी हा सहा महिन्याचा उत्सव आहे की ती एक प्रोसेस असते की सहा महिने डोक्यात हे चालू आहे की बाबा गणपती गणपती
हां, ते ऐन टायमाला. हां. हां. हां, ते तर आहे. म्हणजे एक प्रकारे असा उत्साह असतो की हा भाई आता आपल्या घरात गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला तयारी करायची अशी अशी एक उत्साह असतो एक.
गणपती येणार. हां हां उत्साह असतो. आणि ह्या वर्षीची जी आमची मूर्ती आहे, आम्ही असं मानतोय की आत्तापर्यंतची ही आमची सगळ्यात सुबक मूर्ती आहे की जेवढ्या आम्ही बाप्पा हे केलेले आहेत, तर ही अभिषेक सुनका म्हणून आहे, अभिषेक सुनकानी बनवलेली आहे.
ओ. ओके.
आणि त्याला आम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या की आम्हाला हे हे असं असं रूप पाहिजे, तर आम्ही जे एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा दोन तीन पट जास्त त्यांनी डिलिव्हर केलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ओके.
त्यामुळे आम्ही तर खूप खुश आहे की इतकी सुबक आणि सुंदर मूर्ती त्यांनी आम्हाला दिली.
आणि त्यांचा कारखाना तो कुठे आहे?
त्यांचा कारखाना ह्या वर्षी भोईवाडामध्ये होता, जे परळ भोईवाडा आहे तिथे होता.
म्हणजे परळ. हां.
आणि होपफुली नेक्स्ट इयर पण ती जवळपासच असतो तो, भोईवाडा परेल ह्याच भागात असतो. पण तुमच्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये आम्ही त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ, तर जर कोणाला इतकी सुबक मूर्ती हवी असेल तर ते त्याला संपर्क करतील.
नक्की नक्की. कारण खूप जण बोलत होते की कुठे बनवली. मला आता ज्यांच्या घरी पण मी आता जस्ट व्हिडिओ बनवला ते सुद्धा बोलले की कोणत्या कारखान्यात बन बनवले मला एकदा सांग असं.
हां हां
म्हणून मी तुम्हाला विचारलं की कारण खूप खूप म्हणजे मला सुद्धा आवडली.
हां म्हणजे ह्याचं कलर कॉम्बिनेशन वगैरे जेव्हा फायनल झालं डेकोरेशनचं, आम्ही तेच बघतो की ते अनुसरून असलं पाहिजे, की जसा हा आमचा येलो स्टोनमध्ये कन्स्ट्रक्ट झालेला आहे, because ह्याला जो टच आहे तो कर्नाटक साईडचा टच आहे, की जे बोल्डर्स आहेत किंवा
हम्म, हम्म, हम्म. ओके. म्हणजे तुम्ही काय बघून हे पिलर आणि हे जे काय आहे ते?
आम्ही स्पेशली हम्पी आणि बदामीला व्हिजिट केलेलं.
ओके.
आणि आमचा प्रयत्न हा आहे की आपण डेकोरेशन तर खूप साजरे करतो, की खूप ठिकाणी बनवले जातात डेकोरेशन, पण आमचा असा प्रयत्न आहे की मी इंडियन कल्चरला जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला पोहोचवायचं आहे.
हां. होय होय. पोहोचावा हां.
ह्या पण तुम्ही डेकोरेशनमध्ये बघाल तर कोणतीच गोष्ट आम्ही निरर्थक लावली नाही आहे.
ओके.
जर पूर्ण जे मंदिर आहे ते हत्तीने आपल्या अंगावरती घेतलेलं आहे, जे आपल्या धर्मामध्ये पण तसं म्हणजे प्रतीक आहेत त्या गोष्टींच्या, म्हणून आम्ही जे बेस लेवल आहे ती पूर्ण हत्तीची बनवली आहे.
हां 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 हां. ओके.
जे पिलर्स आहेत ते मोराला आम्ही समर्पित केले आहेत, त्यामुळे प्रत्येक पिलर्सच्या खाली मोर बघायला मिळतील.
हां हां.
तसेच तुम्हाला हा पण जो डिझाईन्स आहेत हे पण तुम्हाला मोराच्या पिसाऱ्यात बनवलेले, ही डिझाईन आम्ही स्वतः बनवलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
त्यानंतर इथे पण आम्ही काही ठिकाणी मुद्दामून असं दाखवलेलं आहे की थोडी खंडित पण झालेलं आहे.
असं की खंडित झालेली. हां हां.
हा, आणि छोट्या छोट्या गोष्टींवर प्रयत्न केला आहे की आम्ही चांगल्यात चांगली कलाकृती लोकांपर्यंत पोहोचवू शकू.
हम्म. आता पोहोचावी हां.
कारण की आम्हाला जेव्हा इथे दर्शनाला लोक येतात तेव्हा लोकांना लोकांचे प्रश्न असतात की हा हे विष्णूचं लग्न, मग ही दशावतार कसे.
हम्म, हम्म.
तर आम्हाला असं कुठेतरी वाटतं की दरवर्षी लोकांना जास्तीत जास्त आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या कल्चरबद्दल, की आत्ता तर हे आपल्याकडे खूप साधनं आहेत बनवायला, पण बाराशे वर्ष बोल्डर्समध्ये ग्रेनाईटमध्ये ते लोक ही गोष्टी बनवायच्या फक्त चिनी आणि हातोड्याने, तर ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे.
हां ते तर आहे.
आमचा तोच प्रयत्न आहे की जितकं डिटेलमध्ये लोकांना सांगू शकू.
तेही तुम्ही इथे डिटेलमध्ये दाखवलेलं आहे ते सुद्धा म्हणजे खूप छान वाटतं म्हणजे जसं
हां, तर आम्हाला स्पेशली ही डिझाईन मिळत नव्हती, तर आम्ही ही एका ठिकाणून ही लाकडाची डिझाईन होती, मग त्याचे आम्ही रबरचे मोल्ड बनवून आणि त्याचा आम्ही पुन्हा प्रोडक्शन हे केलं आमच्यासाठी.
रबरचे मोल्ड.
त्यामुळे बरेचसे मला असे मेसेजेस येतात की दादा हे मोल्ड मार्केटमध्ये कुठे मिळतील.
आणि मग हे तुम्ही हे जे केलं आहे हे पण मोल्डमध्येच केलं का?
हां, हे पण मोल्डमध्ये केलेलं आहे. तर मल्टिपल आपण इथे यूज केलेल्या आहेत गोष्टी, जसं की हे माती आहे, इथे पी ओ पी आहे, काही ठिकाणी आपण थर्माकॉल यूज केलेलं आहे.
ओके.
तर यावर्षी जे पिलर आहेत, पिलरमध्ये खूप हेवी वेट आहे, Because पिलरवरची जी सगळी डिझाईन ही पूर्ण माती आहे, ही जी सगळी डिझाईन आहे पूर्ण मातीमध्ये आहे.
हां. ओके.
त्यामुळे इथे आपण मध्ये प्लायवूड यूज केलेलं आहे, का तर ते बॅलन्स पण तसं झालं पाहिजे.
ओके.
त्याची साईज मोठी आहे, कारण की कन्सिडर करताना आम्हाला हे टोटल दहा फुटाचे पिलर आहेत, because त्याचा बेस पण त्याला सपोर्ट आहे, टॉप पण त्याला सपोर्ट आहे, आणि ह्या ह्या पाच जणांवरती पूर्ण डेकोरेशनचा वेट आहे.
हां बरोबर. बरोबर. ओ.
त्यामुळे तिथे पिलर नाही टाकलाय, कारण की आमची कन्सेप्ट अशी आहे की हे एक असं मंदिर आहे जे ज- जंगलामध्ये आहे आणि त्याची थोडी पडझड झाली आहे, पण तिथे पूजा अर्चा व्यवस्थित होते.
मग इथे तुम्ही पिलर नाही टाकलाय का या दगडामध्ये? प्राचीन मंदिर टाईप. हम्म. हम्म. होते हा.
मग काही चॅलेंजेस आमच्यासाठी होते, जसं की आता आमच्या घराचा दरवाजा इथून जातो आत जाणारा.
ओके. हो.
मग आम्ही तिथे म्हणून एक अशी कन्सेप्ट बनवली की नागकन्याचा एक दरवाजा बनवला, जेणेकरून ते मन जे साऊथचे मंदिर आहेत जिथे मल्टिपल डोर्स असतात आणि वेगवेगळे गाभारे असतात दुसऱ्या दुसऱ्या देवांचे, तर तसं एक राहावं की ज्याने काही अडथळा येऊ नये.
हा. नागकन्या. हम्म. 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 अडथळा येऊ नये, बरोबर. हे हे तर हे मला सुद्धा आवडलं. हे पण थर्माकॉलचंच आहे ना?
हे थर्माकोलमध्ये बनवलेलं आहे, ते पण थर्माकोलचं आहे, ते थर्माकोलमध्ये बनवलं नाही.
आणि हे वरती माती, ते असं वाटतं माती आहे.
त्याला आम्ही ट्राय केलं आहे की टेक्स्चर द्यायला, की जेणेकरून ते फील व्हावं की मातीमध्ये काम केलेलं आहे ते.
हम्म.
आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही जाणून बुजून फिनिशिंग दिलेली नाही आहे, का तर ते त्याचं एज डिफाईन व्हावं.
हा हेच, हा बरोबर आहे. आता ही तुमची जी मूर्ती आहे ती मातीचीच असेल ना?
पूर्ण माती आहे ती. आम्ही दोन फूट नेहमी मूर्ती ठेवतो. यावर्षी स्लाइटली थोडी मोठी झाली आहे डिझाईनच्या ह्यानी.
आणि हे जे गदा वगैरे आहेत ते कागद कागद आहे, वाटतच नाही ते कागद आहे.
हे कागद आहेत, पूर्ण कागद आहे. हां, पूर्ण पेपर आहे. नाही, हे पूर्ण पेपर आहे, हे आणि हे ते पूर्ण पेपर आहे.
कलरिंग पण एवढी छान केली की असं वाटत नाही ते कागदच आहे.
हां, त्याचं पूर्ण त्याचं पूर्ण श्रेय मूर्तिकाराचं.
ते पण कागदच आहे.
आपण भले त्याच्याकडून काही मागू की मला हे असं असं हवं आहे, पण त्यांनी त्याच्या विचाराने ते डिलिव्हर करणं पण खूप महत्त्वाचं आहे.
हो. ओके. हा ते मी पण आता तुम्ही सांगितलं मी शॉक झालं की ते पेपरचं आहे, ते वाटतच नाही पेपरचं
हां, तर हां, पेपर्स आहे ते. नाही, आम्ही फक्त त्याला एवढंच सांगितलेलं की आम्हाला हा असा बाप्पा पाहिजे, हत्यार थोडे आपल्याला असे फील झाले पाहिजेत की ते थोडे पुरातन आहेत.
की ओल्ड आहे. हा,
पण त्यांनी ते त्याच्या डोक्याने बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण त्याला काही गाईड केलेलं नाही आहे. आणि त्यांनी ते असं बनवलं आहे की ते आम्हाला एकदम म्हणजे तृप्त झालं मन की गणपती बघून.
मला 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 सुद्धा येऊन खूप छान वाटलं. म्हणजे मी पण मला वाटलं नव्हतं की मला येण्याची संधी भेटेल. तुम्ही दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आल्याबद्दल आम्ही पूर्ण चव्हाण कुटुंबियांतर्फे तुमचे आभार मानतो.
आणि तुमचं पण तुमचं पण. तर अशा प्रकारे आज मला आदित्यजींनी मला येण्याची संधी दिली आहे, तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्याची जी रील आहे ती तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती नक्कीच भेटेल आणि काय इफेक्ट केलेत वगैरे त्याच्याबद्दल माहिती वगैरे ही सगळी तुम्हाला या चॅनलवरती भेटेलच. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रीलसाठी आपल्या पेजला फॉलो करा Bhatkanti vadak ऑफिशियल करून. धन्यवाद.